नमस्कार. आज जे आहे राज्यात अतिवृष्टीसारखा पाऊस होणार आहे. विविध जिल्ह्यांमध्ये तुफानी पाऊस होणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रायगड या भागात तुफानी अतिवृष्टीसारखा पाऊस होऊ शकतो. त्याचप्रमाणे नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, अकोला, नागपूर, अमरावती या भागातसुद्धा तुफानी पाऊस असण्याची शक्यता आहे. यानंतर धुळे, नंदुरबारमध्ये सुद्धा चांगला पाऊस पडेल. यानंतर बीड, अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर या भागात काही ठिकाणी हलका ते मध्यम. यानंतर नांदेड, लातूरमध्ये हलका ते मध्यम, परभणीमध्ये जोरदार, अकोलामध्ये, जळगावमध्ये जोरदार, गोंदियामध्ये जोरदार, गडचिरोलीमध्ये जोरदार पाऊस या ठिकाणी आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडणार आहे. एकंदरीत राज्यात जर बघितलं तर जे तुफानी स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी जे आहे पुढच्या काही तासात पडणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. बऱ्याच भागात जे आपल्याला मधून जे आता वारासुद्धा पाहायला मिळत आहे. हवेचा ताशी स्पीड 5 ते 12 किलोमीटर प्रति तास या वेगाने वारे वाहणार आहे. धन्यवाद.